शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमीच चर्चेत असतात. त्यांचा आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये राडा केल्याचा व्हिडिओ आता समोर येतोय.
अरे मरण ना एखादा माणूस तसं खाल्ल्यावर मला एकदम धंदा येतो.
आकाशवाणी आमदार वसतिगृहात शिवसेना शिंदेचे नेते आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन ऑपरेटरला मारहाण केल्याचंही यावेळी दिसतंय. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधून जेवण मागवलं, पण त्यांना खराब डाळ भात देण्यात आला. डाळीची दुर्गंधी पाहून संजय गायकवाड यांचा पारा चढला. बनियान आणि टॉवेल गुंडाळलेल्या अवस्थेतच ते बाहेर आले आणि बिल काउंटरवरती बसलेल्या ऑपरेटरच्या कानशिलात लगावली. या घटनेचा आणि गोंधळाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यावर आता स्वतः आमदार संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल रात्री आकाशवाणी आमदार निवासामध्ये मी साधारणतः 9:30-10च्या दरम्यान जेवण या ठिकाणी मागितलं, वरण भात आणि पोळी. जेवणात ज्यावेळेला मी जेवायला बसलो आणि मी भातामध्ये वरण टाकलं तर पहिला घास मला खूप आंबट लागला. मग मला वाटलं की मी काही लिंबू टाकलं, मग वरणात भातात लिंबू टाकायचा प्रश्न नव्हता. मग मी दुसरा घेतला तर मला उलटी झाली आणि मग मी त्या वरणाचा वास घेतला तर ते इतकं इतकं भयानक वास त्याचा होता. आणि मग मी त्याला जाब विचारला की हे तू मला काय जहर खाऊ घालतो का? आज ही कॅन्टीन महाराष्ट्रातले तमाम ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येतात आणि अशा प्रकारचं याचं हे जेवण हे नेहमीचं झालं आहे. मागे 2 वेळेस याला मी समज दिली, त्याला विनंती केली की तू अशा प्रकारचं जेवण देत नको जाऊ. एका आमदाराला जर हे इतकं विषारी जेवण देतात तर सामान्य ग्रामीण भागातून येणारे कार्यकर्ते किंवा जे कामाचे लोक असतात किंवा अधिकारी असतात त्यांची काय अवस्था असेल. काल मला काही लोक भेटले, कोणी म्हणे पाल सापडली, कोणी म्हणे कापूस सापडला, कोणी म्हणे सुतळी सापडली, चपात्या पण असंच असतात. तर हे सामान्यतः आम्ही समजू शकतो, म्हणजे आमदारांसाठी जर तुम्ही असे वागता तर तुमचे ही किती मजुरी आणि तुम्ही किती 20 लोक खाऊ घालता. आम्ही इथनं गावाकडे ज्यावेळेला जातो रात्री गाडीमध्ये पार्सल घेऊन तर जेवढ्याला आम्हाला सकाळी सुचत नाही, आम्हाला असं वाटतं प्रवासामुळे आम्हाला त्रास होत असेल, पण हे सगळं निष्कृष्ट दर्जाचं जेवण मिळतं आणि याच्यामुळेच हा त्रास त्या ठिकाणी होतो. आताही माझ्याकडे ते पार्सलाचा वास घेतला तर तुम्हाला बेशुद्ध पडसा इतका वास त्याचा घाणेरडा आहे.
आणि म्हणून मी त्यांना चाप दिला.
वादग्रस्त वक्तव्यानं आमदार संजय गायकवाड हे नेहमीच चर्चेत असतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलं होतं. मध्यंतरी मी वाघाची शिकार करून त्याचा दात गळ्यात बांधलाय असा अजब दावा त्यांनी केलेला. बिबट्यांना तर मी असंच पळवून लावतो असंही ते म्हणाले होते. महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम खातं या जगात नाही असं म्हणत शिंदेच्या आमदारांनी सरकारला घरचा आहेर देखील दिलेला. तर राहुल गांधींची जीभ कापणाऱ्याला मी 11 लाख रुपयांचं बक्षीस देईन असं वादग्रस्त वक्तव्य देखील संजय गायकवाड यांनी केलेलं. यासह इतर वादग्रस्त वक्तव्यांमुळे शिवसेना आमदार संजय गायकवाड हे नेहमीच चर्चेत असतात. आणि आता आमदार निवासातल्या पोळी भाजीचे 2 घास खाल्ल्यानंतर उलटी झाल्यानं आणि खराब जेवणामुळे त्यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर येतोय. पण खरंच असं निकृष्ट जेवण आमदाराला दिलं जात असेल तर सामान्यांना विचारणार तरी कोण, अशीच परिस्थिती आहे. Bureau report, Lokmat.com.